मुलीचे लग्न करताना काय पाहावे, प्रत्येक आई वडिलांनी एकदा पहाच. नमस्कार मित्रांनो, आमच्या पेजवरती तुमचे स्वागत आहे. मुलीचे लग्न करणे हे आई वडिलांचे स्वप्न असते. मुलगी वयात आली की आई वडिलांची छाती धडधडायला लागते. तिच्यासाठी स्थळांची पाहणी सुरू होते. तिला वेगवेगळ्या स्थळांची मागणी यायला लागते. त्यातून मग तिच्यासाठी योग्य वर निवडायची जबाबदारी पालकांवर पडते. मग आपण त्यासाठी मुलाची जात बघतो, त्याचा धर्म बघतो, त्याचा व्यवसाय बघतो, त्याचे आई वडील, नातेवाईक, फॅमिली बॅकग्राऊंड असं सगळं बघतो. त्याचं वार्षिक पॅकेज काय आहे, त्याचं घर कसे आहे इत्यादी सर्व गोष्टींची पाहणी करतो आणि त्यातून जो योग्य वाटेल, आपल्या मनाला पटेल अशा सोबत आपण आपल्या मुलीचे लग्न लावून देतो. परंतु येथेच आपली चूक होते. आपल्या मुलीचे लग्न लावून देताना त्याचे आई वडील, नातेवाईक, घरदार हे काही पाहू नका. फक्त एक गोष्ट पहा की त्या मुलाचे मित्र कोण कोण आहे, त्याची संगत कशी आहे आणि तो कोणाबरोबर आहे. जसे वडील तसाच मुलगा असू शकत नाही. आईप्रमाणे मुलगा असणे शक्य नाही. त्याची फॅमिली बॅकग्राऊंड कितीही चांगला असेल, परंतु तो मुलगा चांगला आहे याची काही गॅरंटी नाही. परंतु त्या मुलाचे मित्र जसे असतील, त्याची संगत ज्यांच्याबरोबर असेल तो मुलगा त्याचप्रमाणे असेल. म्हणून मुलींना देण्यापूर्वी त्या मित्राची आणि त्याच्या बॅकग्राऊंडची चौकशी नक्की करा. तो कोणाबरोबर येतो जातो, कोणाबरोबर जास्तीत जास्त काळ व्यतीत करतो, कुठे जातो, काय करतो. कारण आजकाल मुले जे आई वडिलांना सांगत नाहीत ते मित्रांना सांगतात. आई वडिलांच्या चोरीने मुले खूप कामे करतात. ते आई वडिलांना काहीच माहीत नसते, ते त्यांच्या मित्रांना माहीत असते. म्हणून कधीही मुलीचे लग्न करताना त्या मुलीच्या मित्रांची माहिती घ्यावी. जर मुलगा चांगला असेल तर त्याचे मित्रही चांगले असतील, तो चांगल्या मुलांमध्ये उठत बसत असेल आणि जर मुलगा वाईट वळणावर असेल तर त्याची संगत त्याचप्रमाणे वाईट मुलांची असेल. मुले वडिलांप्रमाणे कधीही असत नाहीत, तर ते आपल्या मित्रांसारखे असतात हे नेहमी लक्षात ठेवावे. मुलांना वाईट वळण वाईट संगतीमुळे लागतात. कोणत्याही पालकांना वाटत नाही की आपली मुले वाईट वळणावर असावी. दारुड्या बापाला वाटते त्याच्या मुलाने दारू पिऊ नये, जुगारी बापाला वाटते की माझ्या मुलाने जुगार खेळू नये आणि वैश्यालाही वाटते की माझ्या मुलाने या दलदलीतून बाहेर निघून सन्मानाने आपले जीवन व्यतीत करावे. कोणतेही आई वडील आपल्या मुलाला खोटे बोलायला, कोणतेही आई वडील आपल्या मुलाला चोरी करायला सांगत नाही. सर्वात आधी वाईट सवयी त्या मुलाला मित्र त्याला शिकवतात. मुलगा मित्रांमुळे व्यसनी बनतो. कोणत्याही व्यसनाची वस्तू सर्वात आधी मित्रांमुळे मुलांच्या हातात येते. जे काही सर्व वाईट काम करतात ते आधुनिक समजले जातात. म्हणून अशा वाईट मित्रांमध्ये राहण्यापेक्षा मित्र नसले तरी चालेल, तसेही आपले जीवन खूप चांगले जाईल. परंतु अशा मित्रांची संगत करू नका. आपले जीवन उद्ध्वस्त करून टाकतात, आपल्याला विनाशाकडे नेतात. जीवनात संगतीत खूप प्रभाव पडतो आणि एक पाण्यामध्ये थेंब आकाशातून खाली येतो तेव्हा जर तो तो कडुलिंबाच्या झाडामध्ये गेला तर त्याची चव कडू होते आणि आंब्याच्या झाडात गेला तर त्याची चव गोड होते. तोच पाण्याचा थेंब जर गटारीत गेला तर घाण पाणी होते आणि तोच जर शिंपल्यात पडला तर मोती तयार होतो. पाणी तेच, संगत वेगळी. बघा, संगतीचा परिणाम कितीही होतो ते. म्हणून आपल्या मुलीचे लग्न करायचे असेल तर त्या मुलाचे आई वडील, नातेवाईक, पैसा पाणी, नोकरी, व्यवसाय हे काही पाहू नका. काय संगत चांगली असेल तर सर्व काही मिळवता येतं. फक्त त्या मुलाची संगत पहा व ज्या मुलाचे योग्य मित्र असतील त्याच मुलाशी आपल्या मुलीचा विवाह लावून द्या आणि निश्चिंत व्हा, कारण येथे तुम्हाला इतर काही पाहण्याची आवश्यकता भासणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.